Good morning everybody. आजचा जो विषय आहे तो म्हणजे कर्नाटक राज्यामधील KCETचा फॉर्म भरावा लागणार आहे का? बऱ्याच वेळा, खूप वेळा पाठीमागच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की फक्त नीटच्या परीक्षेवरती आधारितच सर्व MBBS किंवा BMS किंवा BHMS चे ऍडमिशन्स होणार आहेत. त्यामुळे कर्नाटकचा जो काही फॉर्म आहे तो फक्त फॉर्म भरायचा आहे आणि त्याच्यामधून आपल्याला जो काही आपला नंबर आहे तो निघणार आहे, म्हणजे आपला CET number निघणार आहे. नॉन कर्नाटका स्टुडंट्स, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटमध्ये ऍडमिशन नाही मिळणार अशा प्रकारची स्थिती असेल त्यावेळेस तुम्हाला महाराष्ट्राच्या खालील म्हणजे अगदी कट ऑफच्या जवळ असणाऱ्या इतर राज्यामध्ये आपण प्रक्रिया करण्यासाठी मदत करत असतो. त्यामुळे हे सर्व महत्वाचे गोष्टी आहेत. आता परीक्षा सुरू व्हायच्या अगोदरच हे फॉर्म कधी का सुरू झालेले आहेत? वास्तविक पाहता 2023 पर्यंत अशा प्रकारचे फॉर्म कर्नाटकचे सुरू झालेले नव्हते, परंतु फक्त केरळ राज्यामध्ये परीक्षेच्या अगोदर आणि रिझल्टच्या अगोदर आणि रिझल्टच्या नंतर असे open state domicile state counselling प्रोसेसचा जो काही फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ती फक्त सुरू होत असते. परंतु यावर्षी मात्र कर्नाटक राज्यामध्ये सर्वच प्रक्रियेमध्ये, सर्वच म्हणजे अगदी सर्वच कोर्सेससाठी MBBS, BDS, BMS, BUMS, BHMS या सर्वच कोर्सेससाठी फॉर्म भरण्यासाठी आपल्याला जे काही CETचा फॉर्म भरण्यासाठी सांगितलेले आहे. वास्तविक खूप वेळा अशा प्रकारच्या गोष्टी बोलल्या जातात की आपल्याला CETची कर्नाटकची CET परीक्षा द्यावी लागणार आहे का? हाच फॉर्म कर्नाटका स्टुडंटसाठी भरणार असेल, ज्यावेळेस आपण भरणार असेल त्यावेळेस मात्र त्या विद्यार्थ्यांना मात्र परीक्षा द्यावी लागणार आहे. आपल्या म्हणजे नॉन कर्नाटका स्टुडंटसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा द्यावी लागणार नाही, फक्त आणि फक्त नीटच्या परीक्षेच्या आधारावरतीच आपल्याला म्हणजे आपलं सिलेक्शन होणार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा किंवा हा फॉर्म काय, हा प्रवेश प्रक्रिया फॉर्म आहे की जो परीक्षेच्या रिझल्ट नंतर होतो, तो यावर्षी आपण परीक्षेच्या अगोदर त्यांनी ओपन केलेला आहे. त्यांनी एक पब्लिक नोटिफिकेशन पण केलेलं आहे, त्याचबरोबर स्टुडंटसाठी नोटिफिकेशन पण केलंय की त्यांना परत ओपन होणार नाही असंच प्रकार त्यांनी सांगितलेला आहे. पण अनऑफिशियली मी तुम्हाला सांगतो की कदाचित पुढे सुद्धा ओपन होऊ शकतो. आणि ही जी मुदत आहे म्हणजे ही मुदत आपल्याला 10 फेब्रुवारीपर्यंत दिली, परत एक्सटेंड होऊन ती मुदत आहे ती 20 फेब्रुवारीपर्यंत दिली होती. परंतु आज महत्वाचा टॉपिक मी सांगण्यासाठी आहे की कर्नाटक राज्यासाठी MBBS, BDS, BMS, BUMS आणि BHMS या प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती मुदत 23 फेब्रुवारी 2024च्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर पेमेंटचा ऑप्शन जो आहे म्हणजे 2500 रुपये या ठिकाणी पेमेंट आहे आणि 2500चं पेमेंटचा ऑप्शन मात्र आपल्याला जो मुदत आपली 23 तारखेची होती ती मुदत आपल्याला 26 फेब्रुवारी 2024च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला पेमेंटचा ऑप्शन कंप्लीट करून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा आणखी एकदा सर्वांना प्रश्न विचारतो की प्रश्नांची उत्तरं देतो की KCETचा फक्त फॉर्म भरायचा आहे नॉन कर्नाटका स्टुडंटसाठी, म्हणजे कर्नाटकच्या बाहेरच्या विद्यार्थ्यांनी फक्त फॉर्म भरायचा आहे, नीट व्यतिरिक्त कोणतीही परीक्षा होणार नाही. मग काय तर ही फक्त फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे. ही प्रवेश प्रक्रिया फॉर्म ज्यावेळेस रिझल्टच्या नंतर आपण भरायचो तो अगोदर भरण्यासाठी आता ओपन झालेला आहे. दुसरी गोष्ट, परीक्षा द्यावी लागणार नाही, कर्नाटका स्टुडंटसाठी मात्र परीक्षा द्यावी लागणार आहे. दुसरी गोष्ट, हा फॉर्म भरला तर पुन्हा प्रक्रियेमध्ये भाग घेता येणार नाही का? 100% घेता येणार नाही असं त्यांनी नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या व्ह्युअर्सनी यामधला फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणखी आपल्याला मुदत आहे 23 तारखेपर्यंत. बऱ्याच वेळा काही फोन येतात की आम्हाला फॉर्ममध्ये काही अडचणी येत आहेत, तर तुमच्या सर्व अडचणी आम्ही सोडवून घेण्याचा प्रयत्न करू. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामधील BMS, BUMS, BHMS किंवा MBBS साठी ॲडमिशन घ्यायचं आहे, याच्यासाठी 500च्या जवळपास मार्क पडतील असं वाटत असेल अशा विद्यार्थ्यांना 10 लाखाच्या आसपास फीज असेल MBBS साठी आणि 2 लाखाच्या ते 3 लाखाच्या आसपास पर इयर फीज असेल. हे BMS साठी 150 ते 200 मार्क असतील तरी सुद्धा. म्हणजे हे जर तुम्हाला आपल्याला 100% कन्फर्म करायचं, कन्फर्म आपले मार्क पडतील असं वाटत असेल किंवा मार्क पडणार नाहीत असं वाटत असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी ॲडमिशनचा हा फॉर्म भरून घ्या. कदाचित तो फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुद्धा आम्ही युट्यूबवरून आमच्या सिस्टम मार्फत तुम्हाला करून देत आहे. हे आज 21, 22 आणि 23 या 3 दिवसासाठी ऑफर आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना 2500 रुपये एवढी फीज आहे आणि त्या व्यतिरिक्त आमच्या काही नॉमिनल चार्जेस घेऊन आम्ही तुम्हाला फॉर्म भरून देण्याची प्रक्रिया या 3 दिवसामध्ये पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये यायचं असेल त्यांना सगळी इतंभूत ए पासून झेड पर्यंतची माहिती व्हॉट्सअपच्या माध्यमातून, कॉलिंगच्या माध्यमातून, PDFच्या माध्यमातून किंबहुना व्हिज्युअलाइटच्या व्हिडिओच्या माध्यमातून, प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून आम्ही सर्व इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. एकंदरीत KCETच्या बाबतीमध्ये आज मोरल ऑफ the story अशी आहे की 23 फेब्रुवारी 2024ला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. पेमेंटचं ऑप्शन 26 फेब्रुवारीपर्यंत आहे. निश्चित सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्या. तुम्हाला भरण्यासाठी अडचणी येत असतील तर आमच्याकडून भरून घ्या. आमच्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये या, किंबहुना फक्त नॉमिनल चार्जेसमध्ये आम्ही तुम्हाला तो फॉर्म भरून घेणार आहोत, देणार आहोत. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.